Rahaupdatenews.
रिपाई आठवले चाळीसगाव तालुकास्तरीय कार्यकारिणी पदाधिकारी महत्त्वपूर्ण बैठक मोठ्या उत्साहात संपन्न. दिनांक 9 मार्च शनिवार रोजी चाळीसगाव येथील नवजीवन सिंधी मंगल कार्यालयात रिपाई आठवले पक्षाची महत्त्वपूर्ण बैठकीचे नियोजन जळगाव पश्चिमचे जिल्हाध्यक्ष आनंद जी खरात यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आले. चाळीसगाव तालुकास्तरीय कार्यकारिणी सदस्य बैठक व पदाधिकारी पदनियुक्ती पत्र वितरण समारंभ सोबतच तालुक्यातील काही पदाधिकारी यांना जिल्हा कार्यकारिणीत पदाधिकारी व सदस्य नियुक्ती कार्यक्रम संपन्न झाला. या बैठकीत अनेक महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा करून होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीने रिपाई आठवले पक्षाला दोन जागा सोडण्यात यावे. त्यात शिर्डी आणि सोलापूर मतदारसंघ हे राखीव असल्याने दोन्ही जागा रिपाई आठवले पक्षाला सोडण्यासाठी चाळीसगाव जळगाव जिल्ह्याच्या वतीने महायुतीकडे आम्ही मागणी करत आहोत. तसे न झाल्यास रिपब्लिकन मतदारसंघ मतदारांचा जनाधार नाराज झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचा परिणाम होऊ घातलेल्या लोकसभाचे मतदानावर दिसून येईल. महायुतीने गांभीर्यपूर्वक विचार करून दोन्ही जागा सोडावी, जेणेकरून रिपब्लिकन मतदारांचा आदर होईल. त्यात पक्ष कार्यकर्ता प्रचारासाठी जोमाने कामाला लागेल. वरील मागणींसह पक्ष बळकट करण्यासाठी कार्यकर्त्यांनी जनहितार्थ कामे सातत्याने करावी. रिपाई पक्षाचे विचार गावोगावी खेडोपाडी पोहोचवण्याचे काम करण्याची आवश्यकता असल्याने सर्व कर्मचाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी जोरात कामाला लागावे, असे हे आवाहन जळगाव पश्चिमचे जिल्हाध्यक्ष आनंदजी खरात यांनी कार्यकर्त्यांना बैठकीत आवाहन केले आहे. या प्रसंगी बैठकीत रिपाईचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.